Hello everyone, कसे आहात सगळे? मी kalyani तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज आहे श्रावणाचा पहिला सोमवार. तुम्हाला सर्वांना पहिल्या श्रावणी सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज होता उपवास, त्याच्यामुळं खिचडी केली होती मी मस्त साबुदाण्याची इथं सकाळी सकाळी. आणि टिफिनला पण त्यांना द्यायची होती, त्यांनाच उपवास होता, मला तर काही नव्हता उपवास. तर इथं त्यांच्या टिफिनसाठी मस्त अशी छान अशी खिचडी केली होती. आणि त्यानंतर मग घरातलं मला आज सगळं शिवमोठ पूजन वगैरे हे सगळं करायचं होतं. तर मी हे आज सगळी माझी पूजा कशी करते हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. सो व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्यानंतर मग घरातलं सगळं आवरून घेतलं आणि आज ही मस्त म्हटलं आज सोमवार येतं व्हाईट साडी घालू, तर ही व्हाईट साडी मी इथं काढून ठेवली आणि छान मस्त अशी कॉटनची येते, त्याच्यामुळे इतकी पटकन घालता येते. तर पाच मिनटातच मी ती इथं घालून घेतली ती साडी. आणि त्याच्यानंतर माझं छान इथं आवरून घेतलं, कारण त्यानंतर पूजेला पण बसायचं होतं. अंशिकाला मी झोपून घेतलं होतं, म्हणजे कसं मला व्यवस्थित पूजा करता येईल. तर मी इथं छान रेडी झाले होते, सिम्पलच असा लुक केला होता. आणि त्यानंतर मग सगळी पूजाची पण तयारी करायची होती मला. तर पूजा करण्यासाठी जे जे काही साहित्य लागतं ते सगळं इथं मी देवघरासमोर काढून ठेवलं होतं. पंजा दूध वगैरे, पाणी, तांदूळ, त्याच्यानंतर फुलं वगैरे हे सगळं मी काढून ठेवलं होतं. आणि त्यानंतर मग मी पूजेला सुरुवात केली. इथं मी छान मांडणी करून घेतली होती पाटावर आणि दोन्ही साईडला दोन आधी दीप म्हटलं आधी दीप प्रज्वलन करून घेऊ, दिवा लावून घेऊ आणि मगच पूजेला सुरुवात करू. तर सगळ्यात आधी मी इथं दिवा लावून घेतला आणि त्यानंतर मग पूजेला सुरुवात केली. तर दोन्ही साईडने समाय लावून घेतला. त्यानंतर छोटीशीच इथं रांगोळी काढून घेतली, साधी सिंपलच. आणि कंटिन्यू मी माझं ओम नमः शिवाय या मंत्राचा जाप मी करतच होते सर्व काही म्हणताना. तर आपल्या प रोज आपल्याला खूप बिझी असतो, तर आपल्याला काही जाता येत नाही. आणि आमच्या घराच्या समोरच मंदिर आहे, पण खूप गर्दी असते. तर म्हटलं आपण घरीच पूजा करू. मी मंदिरातच जाणार होते, पण तिथे इतकी गर्दी असते ना, आणि त्याच्यामुळे छान आपल्याला नीट पूजा पण करता येत नाही. त्यामुळे मी दरवर्षी ही घरीच पूजा करते आणि ह्यावर्षी पण म्हटलं घरीच पूजा करू. आणि इथं रांगोळी वगैरे काढून झाली. त्यानंतर मग इथं ताटामध्ये मी शिवलिंगाची हे ठेवून घेतली.
तर इथं तामणामध्ये मी शिवलिंग ठेवून घेतला आणि त्याच्यावर अकरा वेळेस पाण्याने अभिषेक घातला. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय म्हणून. तुम्ही काही स्तोत्र वगैरे असेल किंवा शिवनामावली असेल तर ती पण म्हणू शकता, पण मी तर साधा आपलं ओम नमः शिवाय म्हणून असं अकरा वेळेस जल अर्पण करून घेतला आणि त्यानंतर दुधाने पण अभिषेक करून घेतला. तर मी इथं कच्चं दूध घेतलं होतं, तर दुधाने पण अकरा वेळेस मी इथं अभिषेक करून घेतला. अभिषेक झाल्यानंतर ते ताम्हण मी पाटावर ठेवलं आणि त्याच्यामध्ये शिवपिंड ठेवून घेतले आणि त्यानंतर मग इथं मी छान असं फुलांनी सजून घेतलं. छान माझ्याकडे भरपूर फुलं होते, तर आधी सुशोभीकरणासाठी तर इथं छानपैकी मी असं सजून घेतलं होतं. आणि त्यानंतर मग मी पुढचं व अभिषेक असं अभिषेक तर झालाच होता, त्यानंतर आपलं बेलपत्र वगैरे वाहणार होते. तर त्यानंतर मग मी इथं शिवपिंडीला इथं मस्तपैकी गंध लावून घेतलं आणि त्यानंतर मग मला बेलाची पानं व्हायचे होते. तर एक आपल्याला जेवढ्या वेळेस व्हायचे म्हणजे अकरा, एकशे आठ जेवढे तुमच्याकडे आहे तेवढे तुम्ही वाहू शकता. तर मी इथं अकरा बेलाची पानं वाहणार आहे पिंडीवर.
तर इथे मी बेलपत्र व्हायला सुरुवात केली होती आणि बेलपत्र वाहताना ओम नमः शिवायचा असा जाप करत होते. तर अकरा वेळेस मी बेलपत्र वाहून घेतले होते. त्यानंतर मग मला शिवमूठ वाहून घ्यायचे होते. तर इथं मी आधी क तांदळामध्ये कुंकू टाकून घेतलं होतं आणि त्यानंतर मग मला शिवमूठ व्हायचे होतं. तर शिवमूठ वाहताना आपली पूर्ण मूठ भरून तांदूळ हातामध्ये घ्यायचे आणि त्यानंतर ते त्याच्यामध्ये पाणी थोडंसं सोडून मग अशी शिवमूठ व्हायची असते. तर चला मी शिवमूठ वाहून घेते. तर शिवमूठ वाहताना मी इथं एक मंत्र म्हणत होते, शिवा शिवा महादेवा माझी शिवामोटेश्वरा देवा, माझ्या घरामध्ये आरोग्य सौभाग्य सगळं काही लाभू दे, माझ्या मुला बाळांना सुखी ठेव, माझ्या घराला सुखी ठेव, घरामध्ये जे काय असतं त्यांना सगळ्यांना सुखी ठेव, अशी आपल्याला प्रार्थना करायची असते आणि ती मी केली होती मस्त असं छान.
तर सर्व पूजा झाल्यानंतर मी इथं आरती करून घेतली. गणपतीची, शंकराची आणि देवीची अशी मी तीन आरत्या करून घेतल्या होत्या. आणि त्यानंतर सर्व पूजा वगैरे झाली आणि देवाला नमस्कार केला छानपैकी. सगळं असं आणि इतकं छान आणि इतकं प्रसन्न वाटत होतं. दरवर्षी आणि प्रत्येक सोमवारी मी ही पूजा, श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी मी ही पूजा करत असते. आणि त्यानंतर नमस्कार वगैरे केला. तर चला तुम्हाला दाखवते याची पूजा मी कशी केली.
तर छान अशी पूजा संपन्न झालेली आहे. आज गुरुवारची शिवमूठ वगैरे सगळं काही वाहून झालेलं आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ आवड लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला तर मी कशी पूजा दाखवली आहे तुम्हाला दाखवते.
नमो नमो जी शंकरा, भोलेनाथ शंकरा, जय त्रिलोकनाथ शंभु हे शिवाय शंकरा. नमो नमो जी शंकरा, भोलेनाथ शंकरा, रुद्रदेव हे महेश्वरा. नमो नमो जी शंकरा, भोलेनाथ शंकरा, जय त्रिलोकनाथ शंभु हे शिवाय शंकरा. नमो नमो जी शंकरा, भोलेनाथ शंकरा, रुद्रदेव हे.